रशियन कथाकार मिखाईल सलतीकोव शशिद्रीं यांची सश्याचे आत्मसमर्पण नावाची कथा. एकदा एका सशाकडून लांडग्याची आगळीक पडली. एकदा एका सशाकडून लांडग्याची आगळीक घडली. झालं काय की लांडग्याच्या बिळाजवळून तो पळत होता. लांडग्याने त्याला पाहिलं आणि हळी दिली, ससुल्या, जरा थांब रे गड्या. पण ससा थांबला तर नाहीच, उलट आणखी जोरात पळायला लागला. तीन ढांगात लांडग्याने त्याला गाठलं आणि तो म्हणतो कसा, माझं बोलणं ऐकूनही तू थांबला नाहीस. आता काय सांगतो ते ऐक. तुझे लचके तोडून तुला देहदंड करावा अशी सजा मी फरमावतो. पण आता माझं पोट भरलेलं आहे. माझ्या लांडगीचं पोटही भरलेलं आहे. अजून 5 दिवस पुरेल इतका अन्नाचा साठा आमच्याजवळ आहे. तेव्हा आता या झुडपाखाली बैस अन तुझी पाळी केव्हा येते त्याची वाट पहा. कदाचित हा हा मी तुला माफही करीन. ससा झुडपाखाली आपल्या मागच्या पंजांवर अजिबात हालचाल न करता बसून राहिला. फक्त या एकाच गोष्टीचा विचार करत बसला की अजून इतक्या दिवसांनी, इतक्या तासांनी त्याला मरण ओढवणार. कधी लांडग्याचं बीळ ज्या बाजूला होतं तिकडे बघितलं की त्याला त्याच्याकडेच बघणारे लांडग्यांचे चमकते डोळे दिसायचे. कधी कधी तर आणखीनच वाईट. लांडगा आणि लांडगी बाहेर येऊन त्याच्या जवळूनच मोकळ्या कुरणांवर फिरायचे, त्याच्याकडे बघायचे. लांडगा लांडगीला काहीतरी त्यांच्या भाषेत सांगायचा आणि दोघंही हा हा करून जोरजोरात हसायचे. कधी लांडग्याची पिलं त्याच्या मागे लागायची, खेळातल्यासारखं त्याच्याकडे पळत यायची, त्याला थोपटायची, खोटे खोटे चावे काढल्यासारखं करायची. त्याचं बिचाऱ्याचं, त्या सशाचं काळीज मात्र धाड धाड उडायचं. आजच्या घटकेला जितका लोभ त्याला आयुष्याबद्दल वाटत होता तितका पूर्वी कधीच वाटला नव्हता. तसा तो अगदी विचारपूर्वक वागणारा होता. त्याने एका विधवा सशीची मुलगी बघून ठेवली होती.
तिच्याशी त्याला लग्न करायचं होतं. तो तिच्याकडेच, आपल्या वाग्दत्त वधूकडेच पळत निघाला असताना लांडग्याने त्याची मानगूट धरली होती. आतासुद्धा त्याची वधू वाट पाहत असेल अन म्हणत असेल, फसवलं मला तिरळ्यानं. कदाचित तिनं वाट बघितली असेल आणि मग दुसऱ्याच्या प्रेमात पडली असेल. कदाचित बिचारी झुडपांमध्ये खेळत पळत असेल आणि तिला तिथेच लांडग्याने गट्टम केली असेल. गरीब बिचारा ससा असा विचार करत होता. विचार करता करता आसवांचे आवंढे त्याच्या घशातून दाटून येत होते. सशाची स्वप्न ती अशी काय? लग्न करायचं ठरवलं होतं. समवार विकत घेतला होता. समवार म्हणजे चहासाठी वापरले जाणारे सुरईच्या आकाराचे पात्र. तर समवार विकत घेतला होता. आपल्या नव्या नवेल्या सशीबरोबर चहा साखर प्यायची स्वप्न रंगवली होती आणि त्या साऱ्याऐवजी कुठे येऊन पडला पहा. मरायला अजून किती तास शिल्लक आहेत देव जाणे. असाच एका रात्री बसून तो डुलक्या घेत होता. त्याला असं स्वप्न पडत होतं की लांडग्याने त्याला आपला विशेष कार्याधिकारी म्हणून नेमलं आहे आणि तो स्वतः जर तिकडे कधी इन्स्पेक्शनला गेला तर त्याच्या सशीकडे भेटायला जातोय. अचानक त्याला कोणीतरी बरगडीत ढोसतंय असं त्याच्या लक्षात आलं. त्याने बघितलं तर तो होता त्याच्या वाग्दत्त वधूचा भाऊ. तुझी वाग्दत्त वधू मरायला टेकलीये. तुझ्या शिरावर कसलं संकट कोसळलंय ते तिच्या कानावर पडलं आणि अगदी तासाभरात तिने अंथरूण धरलं. आता ती फक्त एकच विचार करते की आता मी मरणार. माझ्या जीवलगाचा निरोपही न घेता बहुधा मी मरणार, असं तो म्हणू लागला. सजा फरमावलेल्या कैद्याच्या कानावर हे शब्द पडले आणि त्याचं हृदय अक्षरशः फाटून गेलं. का का त्यानं असं काय केलं होतं म्हणून त्याच्या वाट्याला असं दुर्धर नशीब आलं? उघडपणे सरळपणे तो जगत होता. काही क्रांतीबिंती करत नव्हता. कधी शस्त्रसुद्धा त्याने हातात धरलं नव्हतं. गरजेपोटीच इकडे तिकडे पळत होता. याच्यासाठी त्याला देहदंडाची शिक्षा, मृत्यू. जसा विचार करा, जरा विचार करा, कसला शब्द आहे तो. आणि मृत्यू फक्त त्याच्याच वाट्याला नाही तर तिच्याही, त्या बिचारा राखाडी सशीच्याही वाट्याला.
तिचा गुन्हा काय तर तिने त्याच्यावर, त्या तिरळ्यावर अगदी मनापासून प्रेम केलं. आता अस्सं जावं तिच्याकडे धावत, त्या राखाडी ससुलीचे कान पुढच्या पंजात धरून तिला कवेत घ्यावं, कुरवाळावं, तिचं मस्तक थोपटावं. चल पळूया, सांगावा घेऊन आलेला दूत इतक्यात म्हणाला. हे शब्द ऐकून सजा फर्मावलेल्या कैद्याचा जणू कायापालटच झाला. त्याने अंग आक्रसून घेतलं, कान मागे ताणून पाठीला चिकटवले आणि अशी उडी घेणार इतक्यात तो गोठला, थिजला. त्या क्षणाला त्याने खरं तर लांडग्याच्या बिळाकडे अजिबात नजर टाकायला नको होती, पण तरीही त्याने तिकडे बघितलंच. सशाचं काळीज धडधडायला लागलं. जमणार नाही, लांडग्याने नाही म्हणून सांगितलंय, तो म्हणाला. तिकडे लांडगा सगळं बघत आणि ऐकत होता. लांडगीशी त्यांच्या भाषेत काहीतरी कुजबुजत होता. नक्कीच सशाच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करत असणार. चल पळूया, सांगावा घेऊन आलेला ससा पुन्हा म्हणाला. जमणार नाही, सजा फरमावलेल्या सशाने पुन्हा तेच उत्तर दिलं. तुमची काय कुजबूज चालली आहे तिकडे? कसला कट शिजतोय? अचानक लांडगा गुरगुरला. दोघाही सशांची बोबडी वळली. सांगावा घेऊन आलेला ससाही अडकला. दोघा कैद्यांचं पळून जाण्याबद्दल चाललेलं चोरटं संभाषण याबद्दल नियमांमध्ये काय लिहिलंय काय माहीत. अरे रे, राखाडी ससुलीला नवराही नाही अन भाऊही नाही. दोघांनाही लांडगा लांडगीण खाऊन टाकणार. दोघे भानावर आले तर त्यांच्यासमोर लांडगा लांडगी दात कराकरा खातायत. रात्रीच्या अंधारात त्या दोघांचे डोळे ज्वाळेसारखे चमकतायत. काही नाही महाराज, काही नाही. आमचं आपलं हेच. माझा गाववाला आला होता मला भेटायला. सजा फरमावलेला ससा कसाबसा बोलला. भीतीनं त्याचा जीव जातो का राहतो असे झाले होते. काही नाही काय? मी चांगला ओळखतो तुम्हाला. तुमच्यावर एवढंसुद्धा विश्वास नाही टाकायची, तुमच्यावर एवढासुद्धा विश्वास टाकायची सोय नाही. खरं सांगा, काय झालं ते? काही नाही महाराज, वधूच्या भावाने मध्ये तोंड घातले. माझी बहीण याची वाग्दत्त वधू मरायला टेकली आहे. तिने असं विचारलंय की तिचा निरोप घेण्यासाठी म्हणून तरी याला थोडा वेळ सोडता येणार नाही का? हं, वाग्दत्त वधूचं भावी वरावर इतकं प्रेम आहे ही चांगलीच गोष्ट आहे, लांडगी म्हणाली. याचा अर्थ त्यांना खूप पिलं होतील. लांडग्यांना जास्त खाद्य मिळेल. माझं नि लांडग्याचं प्रेम आहे एकमेकावर.
माझं आणि लांडग्याचं प्रेम आहे एकमेकांवर आणि आम्हाला कितीतरी पिलं आहेत. किती जण मोठी होऊन कुठे कुठे फिरतायत. अजून चौघजण आमच्याजवळ राहतायत. लांडग्या, ए लांडग्या, वाग्दत्त वधूचा निरोप घेण्यासाठी म्हणून सोडायचं का नवऱ्याला? अगं पण याला परवा खायचं ठरवलंय. महाराज, मी धावत जाऊन येतो. एका मिनिटात परत येतो. मला काय, अगदी देवाची शपथ जाऊन येतो. सजा फरमावलेला ससा घाई करू लागला आणि तो परतून येईल याबद्दल लांडग्याला संशय वाटू नये म्हणून त्याने इतका शूरवीराचा आव आणला की लांडग्याला तो एकदम आवडला. त्याला वाटलं की आपले सैनिक असे असायला हवे होते. लांडगीण एकदम उदास होऊन म्हणाली, जा रे बाबा तू. बघा, आहे हा ससा, पण काय प्रेम आहे त्याचं सशीवर. काय करणार, लांडग्याला परवानगी द्यावीच लागली. त्याने जाऊन यायची परवानगी दिली, पण ठरलेल्या वेळात परत येण्याच्या अटीवर. शिवाय वधूच्या भावाला आपल्याजवळ ओलीस ठेवून घेतलं. जर 2 दिवसांनी सकाळी 6 वाजेपर्यंत आला नाहीस तर तुझ्याऐवजी यालाच खाऊन टाकीन, आणि जर परत आलास तर दोघांनाही खाऊन टाकीन, किंवा कदाचित हा हा माफसुद्धा करीन, लांडगा म्हणाला. धनुष्यातून तीर सुटावा तसा तिरळा ससा निघाला. असा सुसाट पळाला की जमीन थरथरली. वाटेत डोंगर आडवा आला. त्याने तो एका उडीत ओलांडला. नदी आली. उतार नाही, उथळ भाग नाही, काही न पाहता पोहत पलीकडे गेला. अंग झटकलं, निघाला. दलदल आली. अदल्यामधल्या कोरड्या भागांवरून टणाटण उड्या मारत पार केली. चेष्टा आहे का? दूरवरच्या आटपाट नगरीपर्यंत जायचं होतं. हमामखान्यात अंघोळ करायची होती. लग्न लावायचं होतं. ताबडतोब लग्न करायचं तो स्वतःशी सतत घोकत होता. आणि मग परत यायचं म्हणजे लांडग्याला वेळेवर न्याहारी मिळेल. त्याची चपळाई पाहून पक्षीसुद्धा थक्क झाले. म्हणाले, मॉस्को वार्तामध्ये लिहिलं होतं की सशांना काळजाऐवजी वाफच असते. हा बघा ना कसा नुसता पळतोय. अखेर एकदाचा तो येऊन पोहोचला. किती आनंदी आनंद पसरला होता त्याच्या कहाण्या सांगून संपणार नाहीत.
की लेखणीने लिहिता येणार नाहीत. आपल्या जिवलगाला बघितल्याबरोबर राखाडी सशी आजार बिजार पार विसरली. मागच्या पंजांवर उभी राहून गळ्यात टिमकी अडकवून ती त्यावर नाचाचा ठेका वाजवत सुटली. भावी वराला सुखद आश्चर्याचा धक्काच द्यायचं तिने ठरवलं होतं. विधवा सशी तर फारच गोंधळून गेली होती. भावी जावयाला कुठे बसवू, काय खायला घालू अन काय नको असं तिला झालं होतं. चहूबाजूंनी आत्या, मावश्या, नातलग, सगळे सोयरे धावत आले. नवऱ्याला बघायचं आणि पाहुणे म्हणून मिष्टान्ने झोडायची हे तर सगळ्यांनाच आवडतं. नवरा एकटा तेवढा अस्वस्थ होता. वधूशी गळाभेट झाल्या झाल्या तो म्हणाला, मला हमामखान्यात अंघोळ आणि नंतर लागलीच लग्न करू दे. इतकी कसली घाई करायची? वधूची आई त्यावर विनोदाने म्हणाली, परत जायचंय मला. लांडग्याने फक्त एका दिवसासाठी जाऊन यायची मुभा दिली आहे. मग काय अन कसं? तो सारा वृत्तांत त्याने कथन केला. सांगता सांगता त्याच्या डोळ्यांतून आसवांच्या धारा लागल्या. परत जावं असं त्याला वाटत नव्हतं. काय करणार, त्याने शब्द दिला होता. अन ससा म्हणजे आपल्या शब्दाला जागणारच. आत्या मावशांनीही तिथे निवाडा केला अन एकमुखाने निर्णय दिला की तिरळ्या, तू अगदी बरोबर बोलतोयस. शब्द दिला नसशील तर सहन कर अन दिला असशील तर तो पाळ. आपल्या अख्ख्या सशांच्या कुळात कधी असं घडलं नसेल की शब्द देऊन सशाने तो पाळला नाही किंवा फसवलं. गोष्ट सांगायला जितका वेळ लागेल त्याहीपेक्षा कमी वेळात सशांनी काम उरकलं. सकाळी सकाळी सशाचं लग्न लावलं अन संध्याकाळ पडे पडे तोवर ससा आपल्या तरण्या ताठ्या बायकोचा निरोपही घ्यायला लागला. तो म्हणाला, मला लांडगा लागलीच खाऊन टाकेल, पण तू माझ्याशी एकनिष्ठ राहा. जर का तुझ्या पोटी पिलं जन्मली तर त्यांना चांगलं वळण लाव. त्यांना सर्कसमध्ये भरती करावंसं हे उत्तम. तिथे टिमकी वाजवायला शिवाय तोफेतून वाटाणे मारायलाही शिकवतात. आणि अचानक भान हरपल्यासारखं कंसात बहुधा त्याच्या डोक्यात पुन्हा लांडग्याचा विचार आला असणार. आणि अचानक भान हरपल्यासारखं म्हणाला, कदाचित कदाचित लांडगा मला हा हा माफसुद्धा करेल. हेच त्याचं अखेरचं दर्शन. ज्या आटपाट नगरात जाऊन ससा मजा मारत होता, लग्न लावत होता, तिथून ते लांडग्याच्या बिळापर्यंत मधल्या भूमीवर फार मोठी संकटं कोसळत होती. एके ठिकाणी धो धो पाऊस पडला होता. त्यामुळे 24 तासांपूर्वी जी नदी सशाने हसत हसत पार केली होती तिला अफाट पूर येऊन तिचं पात्र 10 वेर्स्ता, वेर्स्ता म्हणजे अंतराचे एक जुने रशियन माप, तर नदीचं पात्र 10 वेर्स्ता ऐसपैस पसरलं होतं. दुसऱ्या एका ठिकाणी आंद्रोन राजाने निकिता राजावर चढाई केली होती आणि अगदी सशाच्या परतीच्या वाटेवरच घमासान लढाई चालू होती. अजून एका ठिकाणी कॉलऱ्याची साथ पसरली होती. क्वारंटाईन केलेल्या एका भल्या थोरल्या 100 वेर्स्ताच्या कुरणाला वळसा घालून जावं लागलं. त्याखेरीज पावला पावलागणिक लांडगे, कोल्हे, घुबडं यांचा मुकाबला करावा लागला होता ते वेगळंच. पण तिरळा ससा डोकेबाज होता. त्याने 3 तास आपल्याला जास्तीचे मिळतील या हिशोबानेच परतीच्या प्रवासाचा वेळ सांगितला होता. पण जसजसे एका पाठोपाठ एक अडथळे येत गेले तसे तसे त्याचं काळीज थंडगार पडायला लागलं. संध्याकाळ झाली, मध्यरात्र झाली, तरी तो पळतोच आहे. दगडधोंड्यांमुळे त्याच्या पायाची चाळण झाली. काट्याकुट्यातून गेल्याने पाठीवरची मखमल सुटून तिचे पुंजके लोंबायला लागले. डोळ्यापुढे अंधारी यायला लागली. तोंडाशी रक्ताळलेला फेस जमा व्हायला लागला. तरीही त्याला अजून कितीतरी पळायचं होतं. त्याच्या डोळ्यापुढे सतत त्याचा ओलीस ठेवलेला मित्र, वधूचा भाऊ तरळत होता. लांडग्याच्या कैदेत तो बसला असेल आणि म्हणत असेल, आता इतके तास झाले की माझा मेव्हणा धावत येईल नि मला सोडवेल. असा विचार आला की तो आणखीनच जोरात पळायला लागायचा. डोंगर असो की दरी, रान असो की दलदल, त्याला कशाचीच फिकीर नव्हती. कित्येकदा आपलं काळीज फुटतं की काय असं त्याला वाटलं, पण त्याने त्यावरही काबू मिळवला. उगीचच नसत्या काळजीमुळे मूळ महत्त्वाचं काम बाजूलाच पडायचं. आता दुःख नको की आसवं नकोत, उगीच भावनावेग नकोच. मेव्हण्याला फक्त लांडग्याच्या तावडीतून सोडवलं की झालं. हळूहळू उजळायला लागलं. घुबडं, पिंगळे, वटवाघळं आपापल्या डोल्यात परतू लागली. हवेत गारवा पसरला. आजूबाजूचं सगळं मरण शांततेत बुडालं. ससा आपला पळतोच आहे. त्याच्या डोक्यात फक्त एकच विचार, मेव्हण्याला सोडवता येवो म्हणजे मिळवली. उगवतीला तांबडी गुलाबी छटा आली. सुरुवातीला दूर क्षितिजावरच्या ढगांवर आगीचा शिडकावा झाला. मग तो अधिकाधिक स्पष्ट होत अचानक ज्योत उमलली. गवतावरचे बिंदू तांबडे पडले. दिवसा उडणारे पक्षी जागे झाले. किडे, मुंग्या, अळ्या बाहेर आले. कुठेतरी धुराची रेषा उमटली. रायच्या आणि ओटच्या पिकातली सळसळती कुजबूज अधिकाधिक स्पष्टपणे ऐकू येऊ लागली. तिरळ्या सशाला मात्र यातलं काही दिसत नव्हतं की ऐकू येत नव्हतं. तो एकच गोष्ट घोकत निघाला होता, मी घात केला माझ्या मेव्हण्याचा, घात केला. शेवटी एकदाचा तो डोंगर आला. या डोंगराच्या पल्याड दलदल आणि दलदलीत लांडग्याचं बीळ. तिरळ्या, तू फार फार उशीर केलास. असेल नसेल ती ताकद एकवटून त्याने डोंगराच्या शिखरावर उडी घेतली. उडी घेतली, पण त्याला आता पळताही येईना. असह्य श्रमांनी तो कोसळला. पोहोचू शकणार की नाही तो? एखाद्या वाडग्यात ठेवलेलं असावं तसं लांडग्याचं बीळ त्याच्यासमोर होतं. दूरवरच्या कोणाच्या तरी घंटाघरातून सहाचे टोले पडायला सुरुवात झाली. घंटेचा प्रत्येक टोला जणू दमल्या भागल्या सशाच्या काळजावर हातोड्याचे घाव घालत होता. शेवटच्या टोल्यासरशी लांडगा उठला, बिळातून बाहेर आला. अंग ताणून त्याने आळस दिला. खुशीने शेपटी हलवत तो ओलीस ठेवलेल्या सशापाशी गेला. त्याला पंजात धरून आपल्या नख्यांनी त्याचं पोट फाडून त्याने त्याचे दोन तुकडे केलेच होते, एक आपल्याला आणि एक लांडगीला. लांडग्याची पिल्लं तिथेच आईबापाच्या भोवती बसून दात करकरवत होती. मी आलोय, इथे आहे. हजार सशांच्या इतक्या मोठ्या आवाजात तिरळा ससा ओरडला आणि एखाद्या चेंडूसारखा डोंगरावरून घरंगळत दलदलीत येऊन पडला. लांडग्याने त्याचं कौतुक केलं. तो म्हणाला, आता मला कळलं की सशांवर विश्वास ठेवता येतो.
मी तुमचा काय निवाडा केलाय ऐक. सध्या काही वेळ तुम्ही दोघं या झाडीखाली बसा. नंतर कदाचित हा हा मी तुम्हाला माफी देईनही. सश्याचे आत्मसमर्पण नावाची मिखाईल सलतीकोव शशिद्रीं यांची कथा येथे समाप्त.